सगळ्यांचा एक कॉमन प्रश्न आहे की मी एकटी राहते का? तर नाही, माझे सा सासू असतात माझ्यासोबत, माझ्या सासूबाई असतात आणि माझे जे मिस्टर आहेत ते आत्ता सध्या एका प्रोजेक्टनिमित्त बाहेर आहेत. ते सॅटर्डे संडेलाच इकडे येतात. झालं आता थोडेच दिवस, पंधरा दिवस राहिलं त्यांच्या प्रोजेक्टला. सो तो कंप्लीट झाला की ते माझ्यासोबतच असणार आहेत कंटिन्यू. त्यामुळे उगीचच काहीतरी प्रश्न विचारायची गरज नाही आहे की तू काय करते आणि तुम्ही वेगळं वगैरे राहता का, असं काही नाही आहे. दुसरी गोष्ट, कॅमेरा शाय एक प्रकार असतो <laughs> तो त्यांच्या बाबतीत होतं, म्हणजे ते खूप घाबरतात किंवा ते कम्फर्टेबल नसतात कॅमेरासोबत. माझ्या सासूबाई ज्या आहेत त्यासुद्धा कम्फर्टेबल नाही आहेत, म्हणून जास्त करून ते नसतात. बाकी असे वेगळे काही उपद्व्याप डोक्यात आणायची गरज नाही आहे. अजून चालू आहे आताशी आपलं यूट्यूबची जर्नी स्टार्ट केली आणि त्यासाठी मी आता सध्या एका शॉर्ट फिल्मसाठी स्टोरी लिहिते आहे, प्लस आत्ता सध्या व्लॉगिंग चालू करते आहे.
आणि
आणि माझे दोन अकाउंट आहेत, एक मोटिवेशनल आहे, दुसरं आहे ते आपलं नॉर्मल आहे, ॲक्ट वगैरे असतात त्याच्यावरती Simple Storysoul म्हणून, आणि एक वाय टी चॅनल आहे यूट्यूबचं, हे जे तुम्ही आत्ता पाहताय ते. आत्ता काहीतरी एकवीसशे सबस्क्रायबर्स माझे पूर्ण झालेत. म्हणजे मला वाटतसुद्धा नव्हतं की माझे अरे माझे हजार तरी सबस्क्रायबर्स होतील का, तर नाही, असं काही नाही आहे. तुम्ही जर्नी स्टार्ट करा. Youtube जर्नी स्टार्ट केल्यानंतर आपण जेव्हा जेव्हा पाण्यात पडल्याशिवाय पोहता येत नाही तसं आहे. जोपर्यंत तुम्ही काहीतरी ठरवत नाही, काहीतरी करत नाही, तोपर्यंत काहीही होऊ शकत नाही. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे जर तुम्हाला यूट्यूबवर काम करायचं असेल किंवा इन्स्टावर काम करायचं असेल तर हा विचार करणं सोडून देणं गरजेचं आहे की लोक काय म्हणतील, किंवा मग त्या चार लोकांकडे लक्ष द्या, नाहीतर मग तुमची Life. त्यानंतर सगळ्यात कॉमन विचारला जाणारा प्रश्न म्हणजे माझं चॅनल Monitize झालं का? तर नाही, माझे दोन हजार सबस्क्रायबर्स आहेत, बट मी शॉर्ट्स टाकून टाकून जेवढे व्हिडिओज टाकून, शॉर्ट व्हिडिओ टाकून जेवढे माझे फॉलोअर्स आत्ता सबस्क्रायबर्स झालेले आहेत, पण आपला काहीतरी चार हजार वॉच टाईम आहे तो कंप्लीट झालेला नाही आहे. त्यामुळे होईल अशी आशा आहे, बघूयात कधी होतं आहे. सगळेजण खूप छान सपोर्ट करतात. पन्नास सबस्क्रायबर होतील की नाही हे माहीत नसताना आज एकवीसशे सबस्क्रायबर्स आहेत. सो बघूयात, असा सपोर्ट करत राहिलात तुम्ही सगळेजण तर छान मी पण पुढे जाईल. बघूयात आता काय काय होतं आहे, कसं कसं होतं आहे. पण नाही, माझे चॅनल Monitize <laughs> झालेलं नाही आहे आणि होईल पण, म्हणजे माझा माझ्यावरती कॉन्फिडन्स आहे. मला चॅनल Monitize करायचं आहे, मलाही बघायचं आहे. मीही एक ड्रीम बघितलेलं आहे, अरे हे लोक असे Youtuber जे आहेत ते किती छान छान एन्जॉय वगैरे करतात, त्यांना असे बटन्स वगैरे येतात, आपलीही Life होईलच.
असे Youtuber असतात, त्यांच्याकडे बटन असतात पुन्हा. आणि ते मी खूप हिंदी Vlogger जे आहेत त्यांच्याकडे हे बघितलेलं आहे. मराठी मी फार कमी लोकांना त्या प्लॅटफॉर्मवर उतरताना बघितलं आहे. इवन मी दोन तीन जणांनाच त्या इव्हेंटमध्ये वगैरे जाताना पाहिलं आहे. सो माझंही एक ड्रीम आहे की हिंदीमधले जे Vlogger आहेत ते कसे, तसं मराठी प्लॅटफॉर्म पुढे घेऊन जायचा. बघूयात, अजून एडिटिंग शिकते आहे, काही चुका होतात त्यातून मी शिकते आहे, बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत, पण हळूहळू सगळं ठीक होईल असं वाटायला लागलं आहे. सो बघू, तुम्ही सगळ्यांनी छान सपोर्ट करा. खूप छान चाललं आहे, सगळेजण खूप छान बोलतायत. एखादे दुसरे ट्रोलिंगशिवाय तर काय आयुष्य नसतं आपलं. सो लक्ष द्यायचं नाही जास्त, पुढे जात राहायचं. Thank you. परत एकदा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. अजूनही चॅनल Monitize झालेलं नाही आहे, पण Monitize झालं की पुन्हा एकदा नक्की भेटूयात. तोपर्यंत एखादा छोटा मोठा लाँग Vlog मी नक्की.